स्वर्गीय राजारामबापू पाटील आणि जयंत पाटील यांच्यावरील वक्तव्याच्या निषेधार्थ उद्या राष्ट्रवादीचा सांगलीत राज्यस्तरीय मोर्चा. स्वर्गीय राजारामबापू पाटील आणि जयंत पाटील यांच्यावरील वक्तव्याच्या निषेधार्थ उद्या राष्ट्रवादीचा सांगलीत राज्यस्तरीय मोर्चा निघणार आहे. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांच्यासह राज्यातील आमदार, खासदार आणि महाविकास आघाडीचे नेते सहभागी होणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. अवधूत वडार प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांना त्यांच्या वरिष्ठांनी जाब विचारावा, तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येणार आहे. राज्यभरातून राष्ट्रवादीचे विविध फ्रंटचे पदाधिकारी सुद्धा मोर्चासाठी येणार आहेत. या मोर्चासाठी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, बजरंग सोनवणे, निलेश लंके, अमोल कोल्हे, उत्तम जानकर, आमदार जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, रोहित पाटील, अहिल्यादेवीचे वंशज भूषणराजे होळकर आदी सहभागी होणार आहेत.
उद्या SANGLI जिल्हा या सगळ्या जिल्ह्यातल्या जनतेला आम्ही सगळ्यांनी आवाहन केले, सर्वपक्षीय निषेध मोर्चा, ज्या काही घटना या ठिकाणी घडतायत या जिल्ह्यामध्ये, त्या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी एक सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी काढला जातोय. 1 वाजता या मोर्चाची पुष्पराज चौकातनं सुरुवात होते आणि याची सांगता पंचमुखी मारुती मंदिर, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याचबरोबर मारुती चौक, बालाजी चौक हे सगळं घेत घेत महानगरपालिका आणि त्यानंतर स्टेशन चौकामध्ये या मोर्चाची सांगता सभा या ठिकाणी संपन्न होते. यासाठी राज्यातनं महाविकास आघाडीचे नेते तर येणारच आहे, पण त्याबरोबर पुरोगामी विचाराचे या राज्यातले अनेक नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदे साहेब, या जिल्ह्यातले खासदार आदरणीय विशाल पाटील दादा, त्याचबरोबर माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब, आदरणीय आमदार अरुणअण्णा लाड, आदरणीय आमदार रोहितदादा पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन मानसिंगभाऊ नाईक, त्याचबरोबर या जिल्ह्यातले आजी माजी आमदार जे या जिल्ह्याचा विचार जपण्यासाठी राज्यामध्ये आणि देशामध्ये काम करतायत ते सगळे नेते मंडळी आणि राज्यातले अनेक खासदार आणि आमदार या मोर्चासाठी येत आहेत. पक्षाचे काही फ्रंटल सेलचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर पक्षामध्ये काम करणारे राज्यस्तरावरील सगळे नेते या निषेध मोर्चामध्ये आपलं मत व्यक्त करण्यासाठी, या प्रवृत्तीला थांबवण्यासाठी, या प्रवृत्तीला कुठंतरी या राज्यात थांबवलं पाहिजे या प्रमुख भूमिकेने या ठिकाणी या मोर्चामध्ये आणि सभेमध्ये येणार आहेत.
या मोर्चाची मोठी अशी व्याप्ती आहे. कोणतंही आमचं नियोजन नाही, आम्ही फक्त आव्हान केलंय. त्यामुळं या जिल्ह्यात एक मोठा मोर्चा, ज्या घटना या ठिकाणी गेल्या 8-10 दिवसामध्ये घडलेल्या आहेत त्या घटनेचा कुठेतरी चौकशी व्हावी आणि त्या चौकशीच्या अनुषंगानं आणि जी काही वक्तव्य लोकनेते कैलासवासी राजाराम बापूंच्यावर, त्याचबरोबर आदरणीय जयंत पाटील साहेबांच्यावर आणि अन्य काही नेत्यांच्यावर सातत्याने केली जात आहेत, त्यामध्ये आमचे नेते आदरणीय पवार साहेब आणि या सगळ्या नेत्यांच्यावर जी वक्तव्य खालच्या पातळीला जाऊन केली जात आहेत त्याचा कुठेतरी निषेध आता सार्वजनिक स्वरूपावर सगळीकडे तर होतोय, पण एकत्रितरित्या या SANGLI जिल्ह्यामध्ये, ज्या SANGLI जिल्ह्यानं पुरोगामी विचार जपलाय, एक चांगला विचार स्वर्गीय वसंतदादांच्या माध्यमातून या राज्याला दिला. अनेक नेते मंडळींच्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, असे अनेक नेते मंडळी किंवा अनेक मार्गदर्शक मंडळी या जिल्ह्यामध्ये होऊन गेली. त्यांचा विचार या जिल्ह्यामध्ये जातीपातीचं राजकारण सोडून जपण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. तोच विचार या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय.
उद्या दिनांक 22 दुपारी 1 वाजता SANGLI मध्ये पुष्पराज चौक मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती बँक तेथून जो आमचा भव्य मोर्चा निघणार आहे तेथून आम्ही सुरुवात करतोय. साधारण मोर्चाचं स्वरूप किंवा मार्ग तेथून जिल्हा परिषद समोरून पंचमुखी मारुती रोड, पंचमुखी मारुती रोडपासून हिराबाग कॉर्नर, हिराबाग कॉर्नर टू राजवाड्याची मागील बाजू, तिथून आपण शिवाजी महाराजांचा पुतळा, तेथून मारुती चौक, तिथून उजवीकडं वळून बालाजी मंदिर चौक, परत राईट मारून भारती विद्यापीठच्या समोरून बापूंचा जिथं पुतळा आहे तिथं समारोप आणि तिथं सगळ्यांची भाषणं, सगळ्यांचं काय सांगता समारंभ आम्ही तिथं करणार. अशा पद्धतीनं तो रूट आहे. आमचं जिल्ह्यातून तर लोक येतीलच, महाराष्ट्रातून लोक येतील, कारण आमच्या पक्षानं असेल, विविध पक्षांनी, महाआघाडीच्या काही घटकांनी, सर्वांनी आवाहन केलेलं आहे की अशा पद्धतीचं जे वाचाळवीर आहेत महाराष्ट्रात त्यांना रोखण्यासाठी, त्यांना थांबवण्यासाठी, ते पण सुसंस्कृतपणाने त्या पद्धतीनं त्यांना थांबवण्यासाठी आपण सर्वांनी एक झालं पाहिजे आणि एक होऊन त्याच्याबरोबर लढलं पाहिजे आणि सर्व एक होऊन त्यांना एक संदेश द्यायचा. जे सरकार चालवतात मग मुख्यमंत्री साहेब असो, भाजपवाले असो, RSSवाले असो, सगळे जे चालवतात त्यांना आम्हाला मेसेज द्यायचा आहे की अशा पद्धतीनं हे काय चालणार नाही, योग्य वेळी थांबवा त्यांना आणि तुम्हाला मान्य असेल हे त्यांचं तर येऊन सांगा की हे आम्हाला मान्य आहे, आणि मान्य नसेल तर त्यांच्यावर कारवाई करा, त्यांचा राजीनामा घ्या. अशा पद्धतीचा आमचा विचार तिथं असणार आहे. आणि उद्या मी निश्चित सांगतो की या पुरोगामी विचाराला किंवा या सुसंस्कृतपणाला जिल्ह्यातील तर येतीलच आणि महाराष्ट्रातील जे या विचाराचे लोक आहेत ते उद्या निश्चित या निमित्ताने या मोर्चाला दिसतील.
अवधूत वडर ज्याची आत्महत्या झाली, संशयास्पद मृत्यू झाला असं नातेवाईकाचा आरोप आहे. त्याची पार्श्वभूमी तपासली तर साधारणतः आपण तिथं जर गेलं तर त्याच्या नातेवाईकांनी काही संशयितांची नावं घेतली. नावं घेतल्यानंतर ती नावं दाबण्यासाठी, प्रशासनावर दबाव आणण्यासाठी माजी आमदारांनी मोर्चा काढला आणि त्या प्रकरणावर लक्ष हटवावं म्हणून आमचे नेते, त्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री जयंत पाटील साहेबांच्या विषयी अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. हे त्या पक्षातील लोकांना पण आवडलं नाही, त्या समाजातील लोकांना पण आवडलं नाही आणि ह्या महाराष्ट्राला पण आवडलेलं नाही. त्याच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 22 रोजी सांगलीतून आत्ता अध्यक्षांनी सांगितलं मोर्चा सुरू होतो आणि त्याच्या सांगता सभा एक होते त्या मोर्चेची. त्यासाठी महाराष्ट्राचे आमचे पक्षाचे अध्यक्ष शशिकांत शिंदे येतात, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील येतात, बीडचे खासदार बजरंगअप्पा सोनवणे येतात, भास्कर भगरे सर येतात, दिंडोरीचे खासदार उत्तम जानकर येतात, जितेंद्र आव्हाड साहेब येतात, त्यानंतर अभिजित पाटील येतात माढ्याचे आमदार, खासदार अमोल कोल्हे येतात, निलेश लंके येतात आणि विशेष म्हणजे अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहेत भूषणराजे होळकर, ते सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी येत आहेत. त्यांना पण हे आवडलेलं नाही, कारण त्या समाजाची संस्कृतीच नाही अशी बोलण्याची. कष्टकरी समाज आहे, सांगलीत पण राहतो, जिल्ह्यात पण राहतो, महाराष्ट्रात राहतो, पण त्यांच्यातला एखादा असं वाच्यता करत असेल तर त्याला ते समर्थन करत नाही. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातील आमदार, खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे पण येतात, इतर पक्षाचे पण सर्व पक्षीय नेते उद्याच्या व्यासपीठावर असतील आणि समाजाला दिशा देणारा हा जिल्हा आहे, क्रांतिकारक जिल्हा आहे, यातून मेसेज जाईल की अशी भाषा महाराष्ट्रामध्ये खपवून घेतली जाणार नाही. आणि त्याचबरोबर आमच्या पक्षाचे फ्रंटल सेलचे महबूब शेख असो, सुनील गव्हाणे असो, सक्सेना सरगर असो, OBC संघटनेचे राजा राजापूरकर असो, हे पण मान्यवर या ठिकाणी येतात आणि त्यांच्या या ठिकाणी निषेधाच्या भावना व्यक्त करतात. आणि मला खात्री आहे की भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते अशा प्रवृत्तीला पाठीशी घालणार नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.